विरोधकी पॅनेल हे ही संस्था सभासदांची आहे हेच विसरून गेलेलं आहे. आम्ही ही संस्था सभासदांच्या ताब्यात देऊन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही ही संस्था ऊर्जित अवस्थेत आणून एक नंबर संस्था चालवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. एवढंच आम्ही सभासदांना आवाहन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री राजर्षी शाहू परिवर्तन विकास आघाडी यांचा आज गडहिंग्लज शहरात जोरदार प्रचार सुरू आहे. सभासदांना भेटून कपबशी चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन करत आहेत. याच अनुषंगाने या पॅनेलमधील हिरलगे गावचे सरपंच श्री सचिन देसाई यांच्याशी संवाद साधला ते अभिजित मांगले यांनी.
कुक्कुटपालन पंचवार्षिक निवडणूक लागू झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री राजर्षी शाहू परिवर्तन विकास आघाडी यांचा जोरदार असा प्रचार सुरू आहे गडहिंग्लज शहरामध्ये. त्याच अनुषंगाने ह्या पॅनलचे प्रमुख तसेच हिरलगे गावचे सरपंच देसाई साहेब आपल्यासोबत आहेत. देसाई साहेब, काय सांगाल, मागील काही दिवस तुम्ही ह्या प्रचारात फिरत आहेत, कसा एकंदरीत प्रतिसाद भेटत आहे आणि काय सांगाल एकंदरीत?
राजर्षी शाहू परिवर्तन विकास आघाडीमार्फत आम्ही सभासदांना गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन त्यांना आम्ही भेटत आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत. लोकांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही संस्था चांगली चालवा. ज्यांनी संस्था स्थापन केली त्या माणसाकडे संस्था ज्या वेळेला होती त्यावेळेला त्यांच्याकडून संस्थापक अध्यक्ष जे होडगे साहेब होते यांच्या पॅनेल प्रमुख म्हणून आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली आता आपण पॅनेल उभा केलेला आहे ते आम्हाला अंडी व कोंबडी वर्षाला देत होते. वर्षाला 30 अंडी व कोंबड्या देत होते. त्यांच्याकडून संस्था ज्या वेळा गेली त्यावेळेपासून अजिबात आम्हाला अंडी नाही व कोंबडीही नाही, साधी पकेही मिळत नाहीत, अशी लोकांची प्रतिक्रिया येत आहे. या लोकांच्या भावना लक्षात घेऊन होडगे साहेबांनी व आमच्या पॅनेलनी पूर्ण पॅनेलला चांगला प्रतिसाद मिळत आहे व हे पूर्ण पॅनेल येईल याची पूर्ण आम्हाला खात्री आहे व लीड न येईल. ह्या संस्थेच्या माध्यमातून अनेक जण काही वल्गना करत आहेत की आम्ही संस्थेचे कर्ज फेडले, आम्ही म्हणजे या लोकांना काही अनुभव नाही, हे नाही, पण हे जे आता आमचे उमेदवार आहेत यांनी संस्था उभा केली आहे, संस्था कुठल्या मोडलेल्या नाहीत. त्यामुळं या संस्थेच्या माध्यमातून संस्थेवर 2005 नंतर अगदी वाईट वेळ आली होती की संस्था ऊर्जित अवस्थेत आहे की मृत अवस्थेत आहे हे सभासदांना माहीत नव्हतं. आज सभासदांची व्यथा मी ऐकून घेत आहोत की सभासदांना ही संस्था चालू आहे की नाही हेच माहीत नाही आहे. त्यामुळं या येत्या 11 तारखेला रविवारी सर्व सभासद बंधूंना माझी विनंती आहे की हे आमचं पॅनेल मुश्रीफ साहेब, सतीश पाटील व उदय जोशी यांच्या प्रतिनिधित्वाखाली आम्ही उभा केलेला आहे व हे पॅनेल तुम्ही बहुमताने निवडून द्यावं. 11 तारखेला कबशी या चिन्हावर शिक्का मारून आपण प्रचंड बहुमताने या पॅनेलला निवडून द्यावं. मतदानाची वेळ सकाळी 8 ते 4 वाजेपर्यंत आहे व हे मतदान MR high school Gadhinglaj येथे होत आहे. याची सर्व मतदारांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.